करतो हा इतिहास निर्माण केला. दोन नंबरची ताकद ही तयार करतो हा इतिहास तयार केला. आज त्याची गरज आहे, पण मोदी साहेबांना या सगळ्या गोष्टीच्या समोरची आस्था नाही. त्यांना आस्था कशाची? मोठी मुख्यमंत्री अतिशय उत्तम राज्य चालवतात, त्याचे सरकारी राज्य चालवतात. प्रधानमंत्र्यांना आवडत नाही, त्यांच्या मनासारखं काम करत नाही. परिणाम काय? त्याच्या दोन तीन मंत्र्यांना सुरू करतात आणि मुख्यमंत्र्यांना सात नोटीस या पाठवल्या. आज उद्या कदाचित त्यांना सुद्धा अटक केली जाईल. हे काय चित्र? मुख्यमंत्र्यांना अटक करायचं. महाराष्ट्राचे गृहमंत्री अनिल देशमुख यांना अटक केली. कशासाठी अटक केली? त्यांचा आरोप होता की त्यांनी शिक्षण संस्थेमध्ये शंभर कोटी रुपये घेतले. त्यांना सहा महिने सुरू टाकले. चौकशी झाली आणि नंतर सिद्ध काय झालं? एक कोटीच्या पेक्षा कमी रक्कम ही शिक्षण संस्थेच्यासाठी घेतली, हा त्यांच्यावरचा आरोप स्वतः एक नवा सुद्धा त्यांनी घेतला. सामन्याचे संपादक, शिवसेनेचे नेते संजय राऊत त्यांची लेखी ही राज्यकर्त्यांना आवडत नाही.